आज Atpat Live आलेला आहे वडाळामध्ये. इथे प्रामुख्याने तिरंगी लढत बघायला मिळत आहे.
मशाल, उद्धव ठाकरे.
कोणी पण येऊ दे.
रेल्वे इंजिन पाहिजे.
के के साहेब, कालिदास कोळंबकर.
वडाळ्यात मनसेचं इंजिनच धावणार.
कालिदास कोळंबकर झोपणार यावेळी.
आज Atpat Live आलेला आहे वडाळामध्ये. इथे प्रामुख्याने तिरंगी लढत बघायला मिळत आहे. महायुतीकडून आहेत कालिदास कोळंबकर, महाविकास आघाडीकडून आहेत श्रद्धा जाधव आणि तिसऱ्या उमेदवार आहेत मनसेकडून स्नेहल जाधव. तर आता लोकांच्या मनातील आमदार नेमकं कोण आहे ते बघूया. लोकांच्या मनात नेमकं काय चाललंय ते जाणून घेऊया.
काय वाटतं साहेब, कोणता आमदार निवडून येईल?
वडाळ्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच निवडून येणार, कारण वडाळ्यामध्ये ज्या प्रकारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने काम केलंय आणि जी जशी हवा चालू आहे आणि आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना राजसाहेब म्हणून हा एकच पर्याय उरलेला आहे, बाकी कुठला पर्यायच नाही वडाळ्यामध्ये. वडाळ्यामध्ये सोडा, पूर्ण महाराष्ट्रामध्ये राजसाहेब हे एकच तडफदार नेते आहेत की ते आता महाराष्ट्र घडवू शकतात.
तर वडाळ्यातून कोण निवडून येणार?
मशाल, उद्धव ठाकरे.
कोण कालिदास कोळंबकर येणार. तो चांगला काम माणूस आहे, चांगला काम करतो.
आज जनतेने या महाराष्ट्राने प्रत्येक पक्षाला निवडून दिलं, प्रत्येक पक्षाला संधी दिली. फक्त एकमेव पक्ष आता उरलाय तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आज जनतेने, आम्ही स्वतः आज विचार करतोय की राजाला साथ द्या ह्या विचाराने आम्ही पुढे चाललो आहोत. आणि त्याबरोबर मी आज वडा विधानसभेचा एक स्थानिक रहिवासी आहे म्हणून मी सांगतो, आमच्या या वडा विधानसभेला राजसाहेबांनी स्नेहलताई जाधव ज्या अनुभवी अशा उमेदवार आहेत, जे 3 वेळेला नगरपालिकेमध्ये निवडून आल्या आहेत, ज्या वाघीण आम्हाला लाभल्या आहेत आणि जो त्याला प्रतिसाद दिसतोय आणि आम्ही बघतोय डोळ्याने, तर त्यांच्याशिवाय आज पर्याय नाही. जनतेने मायाबरोबर जनतेने पण विचार केला पाहिजे, त्याला बहुमताने निवडून दिलं पाहिजे, राजाला साथ दिली पाहिजे. आणि या वडा विधानसभेमध्ये संपूर्णपणे मनसेने जेवढी कामं केली आहेत त्या कामाबद्दल पण विचार करून जनतेने पूर्णपणे उतरून स्नेहलताई जाधवना निवडून द्यायला पाहिजे, अशी मी आज माझ्या वतीने आज जनतेला पण मी आवाहन करत आहे माझ्यासहित.
श्रद्धा जाधव.
श्रद्धा जाधव, काय कामं केली आहेत त्यांनी?
आता तर नवीन उमेदवार खडे उभे राहिले आहेत. आता पुढे काय कामं करतील त्याच्यावरती डिपेंड आहेत. परंतु शिक्षण काय आहे, त्याचा बाजार मार्केट वाढवून ठेवले तो तरी कमी करायला पाहिजे. गरिबांना आता काय महागाई परवडत नाही. लाडकी योजना पण लोकांना महागात पडली आहे. इकडे आपलंच घ्यायचं आणि भाज्यांचे भाव वाढवून तेच विकायचे, त्याच्यामध्ये काही परवडत नाही लोकांना.
वडाळ्यामध्ये यावेळेस कोण येणार?
कोण आहे ना, आला पाहिजे आमचा राज ठाकरे.
राज ठाकरे.
हा, आला पाहिजे.
म्हणजे स्नेहल जाधव त्यांना तुम्ही
हा. हा, आलेच पाहिजे. एक वेळा तर आमची सत्ता आली पाहिजे ना.
बरोबर.
सगळ्यांची सत्ता आली पाहिजे, आमच्या साहेबांची पण एक वेळा आली पाहिजे.
आता हवा तर कोणाची पण असून दे, कालिदास कोळंबकरांची हवा आहे, पण निवडून येणार श्रद्धा यादव. आमचं मत त्यांना देण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे.
यावर्षी आम्हाला असा अपेक्षा आहे की स्नेहल जाधव जिंकणार इथून वडाला विधानसभेवरून, कारण की मनसेंना याच्या गरजेचं आहे, कारण की मनसे भरपूर लोकांना सहकार्य करतायत, सपोर्ट करतायत, तर त्यांना पुढे आपण आणायला पाहिजे. तर आमचं तर मत स्नेहल जाधवलाच जाणार आहे.
काय वाटतं, वडाळ्यात कोण निवडून येणार, स्नेहल जाधव की श्रद्धा जाधव?
आता काय सध्या आता बटवा गठबंधन झाल्यामुळे दोघांना कुणाचं सांगू शकत नाही शक्यता.
काय वाटतं, वडाळ्यात कोण निवडून येईल?
कालिदास कोळंबकर.
कालिदास कोळंबकर नवव्यांदा.
शिवसेना उद्धव ठाकरेची.
श्रद्धा जाधव.
100%. कालिदास कोळंबकर झोपणार यावेळी.
का पण म्हणजे त्यांनी काही काम केलं नाही का?
कुठे काहीच नाही काम केलं. उलट हा जो प्रोजेक्ट आहे वडाळ्याचा तेवढा त्याने रखडून ठेवला. 200 कोटीचा करोड तर 100 कोटी त्याने एकट्याने खाल्ले. आणि स्पष्टपणे सांगतो काय की ह्या लोकांना जर हे केलं तर माझी मतं जातील करून. त्याला फक्त काय किडवाई नगरची वगैरे मुस्लिम लोकांची मतं नाही.
वडाळ्यात राजसाहेब ठाकरे हेच साहेब पाहिजेत आम्हाला. आणि वडाळा विधानसभेमध्ये सौ स्नेहल सुधीर जाधव मॅडम ह्या जिंकून आल्या पाहिजेत. बदल यंदा घडलाच पाहिजे.
राज ठाकरे. राज ठाकरे.
कोणी पण येऊ दे, चांगलं करावे बस.
वडाळ्यामध्ये मतदारसंघात कोण येणार?
के के साहेब, कालिदास कोळंबकर.
अहो आता ते आता युती झाली शिवसेनेची असणार.
कुठली शिवसेना?
उबाठा.
उद्धव ठाकरेच का?
नाही, उद्धव आता युती पण झालेली आहे, काँग्रेस सगळे बरोबर आहे, राष्ट्रवादी शरद पवार, तर त्याचे युनिटी, कारण की आता ते लोकसभेचे उमेदवार ते जिंकले देसाई, त्या अनुषंगाने ते किती जरी झाले तरी एक विशेष समाज आहे तो यांना मतं देणार नाही. मणिपूरमध्ये झालाय तर तो समाज त्यांना दिले का मतं? त्यांच्या आया बहिणींना नागडे तिकडे केले त्यांना, म्हणजे हे ह्या पण सुद्धा जुळलेले आहेत ना, तर ते पण केलं पाहिजे ना. असं नाही, जर लोकांना जर असेल तर व्यवस्थित मतदान करतील ते, आणि केलं पण पाहिजे. राऊंड टेबल खाली चर्चा करतात आणि मतदानाला कोणी येत नाही. सामान्य माणूस मतदान करतो आणि तो 5 वर्ष भरला जातो. 1,500 दिले आणि किती वेगवेगळे खर्च किती वाढलेले आहेत प्रत्येक गोष्टीचे. आता हे सामान्य तुम्ही मार्केटमध्ये फिरलं तर तुम्हाला भाज्यांचे भाव कळतील, तेलाचे भाव कळतील, डाळीचे भाव कळतील, गॅसचे भाव कळतील. आता सगळ्यांच्या घरी तर CNG नाही ना, आपलं ते महानगरी असं नाही. जेव्हा जे गॅसची लाईन लावायला लागते की येते की नाही, मिळतं का नाही, ते पण बघायला पाहिजे ना.
यंदा बदल हवाय.
बदल होणार एवढं नक्की आहे. सरकारमध्ये बदल होईल एवढं नक्की आहे. आणि तुम्ही किती फसवणार हो, कधी ना कधी लोकांचे डोळे उघडतात ना. कुठं बोला पण रेटून बोला, किती वेळा बोलणार, कधी ना कधी त्याचा सूक्ष्म होईल ना. आता 22 तारखेला कळेल ते.
वडाळा विधानसभेमध्ये आता आम्हाला असं वाटतं की राजसाहेबांचे उमेदवार श्री सो स्नेहलताई जाधव यांना एक संधी देऊन आपण बघूया, कारण आता आपल्याला नवीन बदल काहीतरी घडवायचा आहे. त्यासाठी आम्हाला असं नागरिकांना असं वाटतं की आता आपण राजसाहेबांचे शिलेदार वडाळा विधानसभेमध्ये तर आहेच, इतर महाराष्ट्रामध्ये कुठे असतील तिथेही त्यांना लोकांनी जनतेने निवडून द्यावा ही आमची इच्छा आहे.
मेरे हिसाब से जीतना वो चाहिए जो वडाले के लिए काम करेगा. अभी as being democracy, everybody has a choice, but I can't tell in front of camera. We are looking at a candidate, okay, not the sitting candidate only, who is going to really deliver. As far as we are concerned, from this area, nobody has done any work over here.
Railway engine पाहिजे.
Raj Thackeray, स्नेहलताई.
हा. हा.
आता सध्या तर भरपूर पार्टी आहे, त्यामध्ये मनसेचा बहुतेक नंबर आहे. इंजनला बहुतेक बोलायला गेलं तर मान्यता द्यायला पाहिजे सर्वांनी. आणि एवढे वर्षे राजसाहेब एवढं लढतात, हा एक दोन सीट, तीन चार सीट भेटतात. ह्या टायमाला मजबूत मतांनी पुढे येवा म्हणून आमचं त्यांना अभिनंदन देतो आम्ही.
बाकी कोणाची आमची अपेक्षा नाही अशी काय. फक्त महागाई कमी करा बस, गरीबाला जगू द्या. योजना नसल्या तरी चालतील तुमच्या महागाईच्या. ती लाडकी बहीण योजना, ही प्रधानमंत्री योजना.
लाडकी बहीण योजना श्रद्धा यादवांच्याच पक्षाची आहे.
त्याच्यामध्ये तर आम्हाला सर्वांना महाग पडतोय ना. बाजारात भाजी घ्यायला गेलो तर आम्हाला इथं गिऱ्हाईकाला विकायला महाग पडतोय ना. एक जुडी जागेवर 30 रुपये 40 रुपये घेतली तर इथे गिऱ्हाईकाला विकायला 50 रुपये पडते आम्हाला. त्यामुळे पब्लिक पण वैतागलेलं ऑलरेडी आहे. हा 3000चा माल भरलाय, वाटतोय का 3000चा माल भरलाय?
लोकांना काहीतरी बदल पाहिजे आणि वडामध्ये बीडीडी तुटलेली आहे, बरेचसे असे प्रकरण आहेत, झोपडपट्टीचा पुनर्विकासाचा प्रकल्प आहे, तो पण त्यांनी केलेला नाही. त्यांनी फक्त काय केलेलं आहे, फक्त स्थानिक लोकांना त्यांनी वेडीच धरलेलं आहे आणि त्यांनी कुठलीही कामं केलेली नाही. आणि त्यांचे ते चेहरे बघून, आणि त्यांचं आता सध्या वय पण झालेलं आहे, माझ्या मते आता त्यांनी घरी आराम केला तर खूप बरं होईल.